नवीन वर्षात टीम इंडियाचे वेळापत्रक कसं असेल, पहिला T20 सामना आणि वन डे कधी आणि कोणासोबत होणार, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर टीम इंडिया सध्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारताला मालिकेतील दुसऱ्या कसोटीत पराभवाचा सामोरे जावे लागले. आता तिसरी कसोटी 14 डिसेंबरपासून ब्रिस्बेन या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. नऊ वर्षाच्या सुरुवातीला देखील भारतीय संघ ऑस्ट्रेलियातच राहणार आहे. नवीन वर्षात टीम इंडिया पहिली कसोटी ऑस्ट्रेलियाविरुद्धच खेळणार आहे. पण 2025चा पहिला एकदिवसीय आणि पहिला T20 इंग्लंडविरुद्ध होणार आहे. टीम इंडिया 2024चा शेवटचा सामना देखील ऑस्ट्रेलियाविरुद्ध मेलबर्नमध्ये खेळणार आहे. इंग्लंडचा संघ जानेवारीत भारत दौऱ्यावरती येणार आहे. खरं तर इंग्लंड क्रिकेट संघ जानेवारी 2025मध्ये भारत दौऱ्यावर येणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच T20 सामन्याची मालिका होणार आहे. या मालिकेतील पहिला सामना 22 जानेवारीला कोलकाता येथे होणार आहे. या मालिकेतील शेवटचा T20 सामना 2 फेब्रुवारीला होणार आहे. यानंतर भारत आणि इंग्लंड यांच्या तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. यातील पहिला सामना नागपुरात 6 फेब्रुवारीला होणार आहे, तर शेवटचा वनडे सामना 12 फेब्रुवारीला कटकमध्ये खेळवला जाणार आहे. तर इंग्लंडविरुद्धचे टीम इंडियाचे वेळापत्रक आपण पाहणार आहोत. भारत विरुद्ध इंग्लंड पहिला T20 सामना 22 जानेवारीला खेळवला जाणार आहे. नंतर भारत विरुद्ध इंग्लंड दुसरा T20 सामना 25 जानेवारीला, नंतर तिसरा T20 सामना 28 जानेवारीला, तर चौथा T20 सामना 31 जानेवारीला आणि पाचवा T20 सामना 2 फेब्रुवारीला होणार आहे. यानंतर वन डे मालिका होणार आहे. यामध्ये पहिला वन डे सामना 6 फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. नंतर दुसरा वन डे सामना 9 फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना 12 फेब्रुवारी या दिवशी खेळवला जाणार आहे. तर ते असणार आहे भारत विरुद्ध इंग्लंड नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्याचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, यामध्ये भारत इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी आमचा.